मित्रांनो नमस्कार. मी आज तुम्हाला पैशाविषयी एक महत्त्वाची इन्साईट देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. ही इन्साईट जर तुम्हाला समजली ना तर पैशाबद्दल काहीतरी महत्त्वाचं समजेल. पैसे प्रत्येकालाच पाहिजे असतात. पैसा हा जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. पण पैशाला आपण चार्ज कसे देतो किंवा कुठला देतो हे आपल्याला माहीत नसतं आणि हाच सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रॉब्लेम असतो. अनेक लोकांना तर हा चार्ज, एनर्जी, फ्रिक्वेन्सी, व्हायब्रेशन हे शब्द देखील माहिती नसतात. पण मनी उपासना नावाची आपली जी कार्यशाळा आहे ना, त्या कार्यशाळेमध्ये हे आपण इन डिटेल समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तसं झालं असं की मनी उपासनाचं पहिलं सेशन होतं आणि मी त्या सेशनमध्ये जे लोक मनी उपासना करायला आले होते, पहिल्यांदा करायला जे आले होते, त्यातल्या काहींना प्रश्न विचारत होतो की तुम्ही मनी उपासना कशासाठी करता? त्यातल्या एका व्यक्तीनं सांगितलं की मी एक इंडस्ट्रियलिस्ट आहे आणि मी एक प्रोडक्ट तयार करतो. माझी अशी इच्छा आहे की तो प्रोडक्ट एक्सपोर्ट व्हावा, पण गेले वर्षभर मी प्रयत्न करतोय आणि मला काही यश येत नाही आहे, म्हणून मी मनी उपासना करायला आलेलो आहे. ओके. दुसरे गृहस्थ होते, त्यांना विचारलं, तुम्ही का आलाय? ते म्हणाले, आम्ही देखील उद्योजक आहे. आम्ही एक प्रोडक्ट तयार करतो आणि गेले दोन वर्ष आमची अशी इच्छा आहे की तो प्रोडक्ट, त्या प्रोडक्टची एक्स क्वांटिटी दर महिन्याला विकली जावी, पण दोन वर्ष अथक प्रयत्न करून देखील तेवढी क्वांटिटी आम्हाला विकताच येत नाहीये. सो ते टार्गेट आम्हाला कंप्लीट करायचं आहे म्हणून आम्ही मनी उपासना करायला आलेलो आहे. तर मित्रांनो, ज्या उद्देशाने हे लोक मनी उपासना करायला आले तो उद्देश बरोबर आहे काय? अर्थातच बरोबर आहे, कारण त्याच्यासाठी तर मनी उपासना आहे. पण प्रॉब्लेम त्यांच्या अप्रोचमध्ये आहे, प्रॉब्लेम त्यांच्या पोझिशनिंगमध्ये आहे, प्रॉब्लेम त्यांच्या फोकसमध्ये आहे. म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. आता आपण एनर्जी डायनॅमिक्सच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी या गोष्टीकडे ज्यावेळेस बघतो त्यावेळेस पैशाला आपण एनर्जी म्हणून बघतो. मग पैशाला एनर्जी आहे तर त्याला एक व्हायब्रेशन आहे, त्याला एक फ्रिक्वेन्सी आहे. आणि रेझोनन्सच्या सिद्धांताप्रमाणे दोन सिमिलर फ्रिक्वेन्सीज एकमेकाला ट्यून होतात.
Are you understanding? So मला जर पैसे हवे असतील तर मी पैशाच्या फ्रिक्वेन्सीला असणं गरजेचं आहे. आता हे आपले मित्र जे मनी उपासना करायला आलेले आहेत त्यांचा फोकस काय? त्यांचा फोकस आहे टार्गेट कंप्लीट करायचं आहे त्यांना. ओके, असू दे, फोकस तो असू दे, पण त्यांचं पोझिशनिंग बदललं पाहिजे. कारण जोपर्यंत त्यांचा फोकस या टार्गेटवर आहे, ते जसजसं मनी उपासना पुढे सरकेल तस तसं त्यांचं टार्गेट जर अचीव झालं नाही तर अस्वस्थ व्हायला लागतील, अगतिक व्हायला लागतील, डेस्परेट व्हायला लागतील. अरे महिना झाला अभी कुछ नाही हुआ, दोन महिने झाले अजून काही नाही झालं, तीन महिने झाले अजून काही नाही झालं. मुळात होणारच नाही, कारण तुम्ही पैशाच्या फ्रिक्वेन्सीलाच नाही आहे, पैशाच्या विरुद्ध डेझोनंट फ्रिक्वेन्सीला आहे, रेझोनंट फ्रिक्वेन्सीला नाही आहे, अगतिकतेच्या फ्रिक्वेन्सीला आहे, अस्वास्थ्याच्या फ्रिक्वेन्सीला आहे. मग तुम्ही पैशाची फ्रिक्वेन्सी मॅच करणार कशी? मग तुम्ही म्हणाल करायचं काय? करायची सिंपल गोष्ट मी त्यांना सांगितली, तुमचं फोकस बदला. तुम्ही टार्गेट अचीव करायचं फोकस मनातून काढून टाका आणि या टार्गेट अचीव करण्यामध्ये जे तुमच्याच आतले अडथळे आहेत ना, ते अडथळे दूर करण्यावरती तुमचं लक्ष केंद्रित करा. Just change your paradigm, change your focus. आता तुम्ही ज्यावेळेस क्लिनिंगच्या फ्रिक्वेन्सीला येता त्यावेळेस क्लिनिंग ही निगेटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे का पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे? ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे. आणि कशाचं क्लेन्झिंग? तर जिथं आपल्याला पोचायचं आहे त्याच्या आत येणाऱ्या गोष्टींचं क्लेन्झिंग करायला लागलोय मी. The whole paradigm is shifted. आणि असं ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुमचे जे टार्गेट्स आहेत ते ॲटोमॅटिकली सुटण्याची प्रक्रिया सुरू होईल, कारण तुम्ही आता अगतिकतेच्या आणि अस्वास्थ्याच्या फ्रिक्वेन्सीला नाही आहे, तुम्ही क्लेन्झिंगच्या फ्रिक्वेन्सीला आहे. फार महत्वाची इन्साईट आहे मित्रांनो. आणि मला असं वाटलं, म्हणजे मी हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हा आहे की ही फक्त मनी उपासना करणाऱ्यांच्या पुरतीच लागू पडते असं नाही, प्रत्येकाच्या बाबतीत लागू पडते. तुम्ही पैशाला रिलेट कसं करता?
तुम्ही जर रिलेट अगतिकतेनं केलात, अस्वास्थ्याने केलं, कधी येणार, कधी होणार ह्या एन्झायटीनं केलं, तर तुम्ही पैशाच्या जवळच जाऊ शकणार नाही. पैसा तेवढा दूर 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 जात जाणार. आणि तुम्ही म्हणणार, ऐसा क्यों हो रहा है? मी एवढे प्रयत्न करायला लागलोय आणि पैसे किंवा यश माझ्या वाटेला येण्याऐवजी ते लांब का चाललंय? बघा ना, साधी गोष्ट, जे लोक वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतात ना, त्यांचा प्रयत्न वजन कधी कमी होईल ह्याच्याकडे असतो. मी किती व्यवस्थित एक्सरसाइज किंवा डाएट करीन याच्याकडे नसतो. त्यामुळे त्यांचं वजन घटण्याऐवजी वाढायला लागतं, कारण त्यांनी त्यांच्या या प्रोजेक्टला आगतिक आगतिकतेची, अँझायटीची फ्रिक्वेन्सी दिलेली असते. सिमिलरली पैशाबाबतीत आपण जर आतून क्लीन व्हायला लागलो, पैशा बाबतीतली जी काय आपण टॉक्सिसिटी, दूषितता गॅदर करून ठेवलेली आहे ना, अनादी काळापासून गॅदर करून ठेवलेली आहे, ही जर क्लीन करायला लागलो तर आपण पैशाच्या रेझोनंट फ्रिक्वेन्सीला येऊ आणि तसं जर झालं तर आपली आणि पैशाची फ्रिक्वेन्सी मॅच होईल. इंटरेस्टिंग आहे. आणि नुसतं इंटरेस्टिंग नाही, हे मी अनुभवलं माझ्या जीवनामध्ये, कारण पैसे नसलेली अवस्था पण मी बघितली. आणि ज्यावेळेस मला हे तंत्र लक्षात आलं आणि मी पैसे असण्याच्या फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करायला लागलो, the entire matrix changed. So तुम्हाला देखील तुमच्या जीवनामधला मॅट्रिक्स चेंज करायचा असेल, एक सिंपल गोष्ट सांगतो, ती करा. आमच्या यूट्यूब चॅनलवरती जा आणि तिथं seven day miracle tapping workshop असं टाईप करा. तुम्हाला सात आणि सात असे चौदा व्हिडिओ मिळतील. रोज एक व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे त्यात जे शिकवलंय ते करा. Give yourself five to ten minutes आणि बघा काय होतंय. तुमचं क्लेन्झिंग सुरू होईल आणि ॲटोमॅटिकली मी जी म्हणतोय ती एक सकारात्मक अनुभूती तुम्हाला यायला लागेल. आणि असं म्हणतात, the taste of the pudding is in its eating. जोपर्यंत तुम्हाला ती चव कळत नाही ना, तोपर्यंत मी काय बोलतोय याचं महत्त्व कळणार नाही. So experience it for yourself. All I can say is good luck. Thank you.